मुख्यमंत्री हे लवकरच येतील. त्यामुळे अडीचशे प्रकरणाचा आज
थोडं मागवा ना. जा, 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 तिकडे.
रोल का?
ओके सर, पुन्हा एकदा सुनावणी 8 ऑगस्टला होणार आहे, काय सांगाल?
सुनावणीच्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी जे आपल्या सगळ्यांच्या चॅनलवरनं बघितलं त्याच्यामध्ये स्पष्ट असं सांगितलेलं आहे की निवडणूक आयोगाकडे जी पक्षांतर्गत सुनावणी चालू आहे त्याला कुठं सुप्रीम कोर्टानं आडकाठी केली असं मला वाटत नाही, परंतु निर्णयाप्रत येऊ नये अशा पद्धतीची भूमिका सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी मांडलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे मोठ्या खंडपीठाकडे म्हणजे घटनापीठाकडे द्यायचं की नाही याच्यावर सोमवारी आम्ही निर्णय देणार आहोत अशा पद्धतीची भूमिका सर्वोच्च न्यायालयाने घेतलेली आहे. आणि मला असं वाटतं की आमच्या वकील सावळे साहेबांनी जी भूमिका मांडली ती महत्त्वाची आहे. आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतो की आम्ही शिवसेना सोडून कुठेही गेलेलो नाही आहोत, आम्ही शिवसेनेमध्ये आवाज उठवलेला आहे आणि शिवसेनेमध्ये आवाज उठवणं म्हणजे पक्षांतर्गत कायद्याच्या अखत्यारीमध्ये येत नाही, ही भूमिका आमची जी वकील महोदयांनी मांडलेली आहे त्याच्याशी आम्ही सहमत आहोत. आणि सोमवाराच्या निकालाकडे आमच्या सगळ्यांचं लक्ष आहे, परंतु आमची न्यायिक बाजू ही भक्कम आहे, निकाल आमच्यासोबतच असेल आमचं म्हणणं आहे.
त्याचबरोबर शिवसेना शिष्टमंडळानं आज पोलीस महासंचालक यांची भेट घेतलेली आहे आणि तुमच्यावर जो हल्ला झालेला आहे त्या प्रकरणातील जे आरोपी आहेत ते खोट्या गुन्ह्यात त्यांच्यावर नोंदवले गेलेले आहेत असं त्यांचं आरोप मत आहे. कारण सर्व जे नेते मंडळी होते ते यावेळी स्टेजवर होती आणि अज्ञातांनी हा हे केलेला आहे.
नाही, मी मला तर असं वाटतं की काल ह्या सगळ्या बाबतीतल्या मुलाखत दिल्यानंतर माझी भूमिका स्पष्ट झालेली आहे.
CCTV तपासाचा.
मी त्याच्याकडे आता दुर्लक्ष करून महाराष्ट्रामध्ये शिवसेना कशी वाढेल यासाठी मी प्रयत्न करतोय. निलमताई भेटल्या, विनायक राऊत साहेब भेटले, अरविंद सावंत साहेब भेटले, सगळे आम्ही टीव्हीवर बघितलेलं आहे, त्यांच्या स्टेटमेंट देखील बघितलेल्या आहेत. गुन्हा झाल्यानंतर एखाद्या संबंधित गटाकडनं गुन्हा झाल्यानंतर तो खोटाच गुन्हा आहे ही सांगण्याची प्रथा काय आजची नाही, पूर्वीपासूनची आहे. आणि म्हणून मला पोलिसांचा तपास चालू असताना त्याच्यामध्ये काय हस्तक्षेप करायचा नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की कॉन्वाय कुठनं गेला, काय गेला, कशा पद्धतीने गेला याच्यावर देखील चर्चा होते, त्याच्या देखील मला काय खोलामध्ये जायचं नाही. एक महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी पोलिसांचा ताफा माझ्यावर होता, हे निर्विवाद सत्य आहे, त्यामुळे ते कोण नाकारून चालणार नाही. CC footage आहे, ज्या क्लिप्स आहेत, व्हिडिओ क्लिप्स आहेत, पूर्वीच्या लोकांनी भाषणामध्ये सांगितलेलं की ज्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं हा आम्हाला अभिमान आहे, उदय सामंतवर हल्ला झाला याच्याबद्दल आमचा अभिमान आहे, याच्यातले पण काही लोक त्याच्यामध्ये आत आहेत. मग असं आपण कसं म्हणू शकतो की ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत ते अयोग्य आहेत? तरीसुद्धा ही न्यायालयीन बाब आहे, न्यायालयाने त्यांना काही पोलीस कस्टडी ठोकवलेली आहे. प्रत्येकाला प्रत्येकाची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे आणि म्हणून निलमताई असतील, विनायक राऊत साहेब असतील, यांनी जी काही भूमिका मांडलेली आहे त्याच्या विरोधात मला काही बोलायचं नाही. पोलीस तपास चालू आहे, योग्य तो निर्णय होईल.
परंतु आतापर्यंत शिवसैनिकांवर जे हल्ले झाले का, माथेरानमध्ये प्रमोद सावंत यांच्यावर झालेला हल्ला आहे किंवा इतर ठिकाणी झालेले जे हल्ले आहेत या ठिकाणी मात्र कल्याण डोंबिवलीमध्ये या ठिकाणी मात्र आरोपींना अटक केली जात नाही.
सरकार
हे त्यांनी त्यांची भूमिका तेच सांगितलं, त्यांना त्यांची लोकशाहीच्या पद्धतीनं, मी लोकशाही मानणारा एक कार्यकर्ता आहे, लोकशाहीच्या पद्धतीनं त्यांनी त्यांची भूमिका महासंचालकांकडे मांडलेली आहे. महासंचालकांनी त्याची नोंद घेतलेली असेल आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई महासंचालक करतील.
त्याचबरोबर जे आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय झालेला आहे, परत सोमवारी सुनावणी ठेवण्यात आलेला आहे, तोपर्यंत मंत्रिमंडळ विस्तार होईल की किंवा काय?
सोमवारी सुनावणी आहे किंवा मोठ्या घटनापीठाकडे हे द्यायचं की नाही हे सर्वोच्च न्यायालय ठरवणार आहे असं आपल्या चॅनलमधनं आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. परंतु मंत्रिमंडळाचा आणि ह्या सुनावणीचा कुठं हे असेल असं मला वाटत नाही. परंतु मंत्रिमंडळाच्या विस्ताराबाबतचा निर्णय हा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजीच घेणार आहेत.
परंतु मंत्रिमंडळ विस्तार न झाल्यामुळे अजित पवार म्हणतात की सगळ्या फाईल रखडलेल्या आहेत, कामकाज ठप्प झालेलं आहे.
आपणच याचं उत्तर दिलं पाहिजे की कामकाज कुठं ठप्प झालेलं आहे. दोन लोक जरी असतील, म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जरी असतील तरी अतिशय चांगल्या पद्धतीनं सक्षमपणाने ते काम करतायत. महाराष्ट्राच्या जनतेला उपयुक्त असे अनेक निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. 50,000चा निर्णय असेल, कालचा 2017चं आरक्षण तसंच म्हणजे प्रभाग रचना तसंच ठेवण्याचा असेल, तर मला असं वाटतं सरकार कुठं थांबलेलं नाही. आणि कॅबिनेटचा विस्तार जो आहे, मंत्रिमंडळाचा विस्तार जो आहे तो येत्या 2-3 दिवसात होईल असं मला देखील वाटतंय.
ठीक.